दूरदर्शन सह्याद्रीच्या विशेष चर्चात्मक कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भारतीय संविधानाच्या स्वीकृतीला पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त देशभरात एका ऐतिहासिक पर्वाला सुरुवात झाली आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान सभेनं भारतीय राज्यघटना स्वीकारली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून हे संविधान अंमलात आलं. संविधान स्वीकृतीपासून भारतीय इतिहासात एका नव्या युगाची सुरुवात झाली. या दिवशी जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान स्वीकारण्यात आलं. भारताचं संविधान देशाच्या लोकशाही व्यवस्थेचा कणा आहे. गेल्या पंचाहत्तर वर्षांपासून देशाच्या प्रगतीला आकार देणारी एक मार्गदर्शक चौकट म्हणून संविधान काम करत आहे. म्हणूनच या विषयाशी संबंधित सर्व पैलूंवर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार संतोष माळकर उपस्थित आहेत. नमस्कार संतोषजी, या मुलाखतीमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
स्वातंत्र्योत्तर भारताच्या उभारणीमध्ये संविधान निर्मिती आणि संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान खूप मोठं आहे. तर ते नेमकं तुम्ही कसं अधोरेखित कराल?
हां,
आणि बाबासाहेब हे खूप द्रष्टे पुरुष होते, त्यांच्याकडे खूप मोठी दूरदृष्टी होती.
निश्चित.
तर त्यांच्या या दूरदृष्टीचा परिणाम भारताच्या समाजरचनेमध्ये एकंदर चांगला बदल घडण्यामध्ये कसा झाला?
बरोबर.
म्हणजे थोडक्यात भारतीय समाजरचनेमध्ये त्यांच्या दूरदृष्टीमुळे चांगले बदल कसे घडून आले?
नक्कीच. नक्कीच. आपल्याला तर सगळ्यांना माहिती आहे की मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि त्यांनी खऱ्या अर्थाने भारतीय संविधान लिहिलं. आता हे जे भारतीय संविधान आहे, हे भारतीय संविधान लिहिणं हे एक मोठं आव्हान होतं, कारण भारतामध्ये असलेली जी राज्य, त्यांची संस्कृती, विविधतेने नटलेला हा देश, यातील भौगोलिक डिफरन्सेस म्हणजे फरक, असे बरीच आव्हानं त्या ठिकाणी होती. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात मोठं आव्हान जर बाबासाहेबांच्या समोर होतं ते म्हणजे की या सगळ्या संघराज्यांना एकत्र बांधण्याचं आव्हान, जेणेकरून भारत हे एक संघराज्य, एकत्र राज देश असा प्रतीत होईल. आणि ते आव्हान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पेललं. नुसतं पेललं नाही तर दूरदृष्टी त्याच्यामध्ये त्यांची इतकी होती. आज आपण बघतोय पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत, पण अजूनही भारताला कुठेही धक्का लागलेला नाही.
मी एक सहा वर्षापूर्वी गार्डियनमध्ये एक लेख वाचला होता. राज्यघटनेवर एक परिषद होती कॅलिफोर्नियामध्ये आणि ज्यांनी तो लेख लिहिला होता त्या लेखकाचं नाव पंडित होते. ते त्या पंडित तिथे गेले होते आणि त्यांनी त्या लेखात वर्णन केलं होतं की ज्यावेळेस भारताच्या राज्यघटनेबाबत बोलण्याचा विषय आला त्यावेळेस एकाने प्रश्न केला की भारतातल्या राज्यघटनेची सौंदर्य काय, आणि त्यावेळेस पॅनलवर सगळे जे बसले होते त्यांनी एका शब्दात सांगितलं की या राज्यघटनेने भारताला एकसंध ठेवलेलं आहे. आता यापेक्षा मोठं सर्टिफिकेट ते काय असणार आहे, कारण संविधानामुळे आज हा देश एकसंध आहे. आणि इथे इतकंच नाही तर या संविधानाची तीन मुख्य चाकं ती म्हणजे समता, बंधुता आणि स्वातंत्र्य, या तीन मुख्य पैलूंमुळे आज ना केवळ भारत विकसित होतोय तर भारताची सामाजिक रचना ही अधिकाधिक दृढ होत चाललेली आहे आणि त्यातून भविष्यात एक एक पुढारलेला विकसित झालेला भारत आपल्याला दिसणार आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे जे बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झालं की आज आपण बघतोय की जवळजवळ जातविरहित समाज पुढे येतोय आणि तो समाज पुढे येताना बाबासाहेबांनी जे काम करून ठेवलेलं आहे संविधानाच्या मार्फत त्याला शंभर टक्के गुण देणं खूप गरजेचं आहे. कारण त्या अगोदरचा भारत आणि संविधानानंतरचा भारत याच्यामध्ये आमूलाग्र असे फरक फरक होत गेलेले आहेत आणि हे फरक होताना संविधान हे त्यासाठी फार उपयुक्त ठरलेलं आहे. आणि हे मी पुन्हा मी सांगत नाही आहे, याचेही डॉक्युमेंट्स आहेत आणि तोही लेख माझ्या वाचनात आला होता आणि तो न्यूयॉर्क टाइम्समधला लेख होता आणि तो जेम्स हँड नावाच्या एका लेखकाने दिला होता आणि त्याने ते त्यामध्ये क्लिअर कट सांगितलेलं होतं की जातविरहित भारतीय समाज जो आता उदयास येतोय त्याचं सगळं श्रेय हे बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाला आहे.
बरोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाची निर्मिती करताना किंवा त्या संविधानाचा मसुदा तयार करताना ती संविधान सभा होती, या सगळ्यामध्ये त्यांनी जगभरातल्या इतर संविधानांचा खूप मोठा बारकाईनं अगदी गहनपणे असा अभ्यास केला होता. तर हे जर एकंदर आपण बघितलं तर भारतीय संविधानाचं जगातल्या इतर संविधानांपेक्षा वेगळेपण आपल्याला नेमकं काय सांगता येईल? म्हणजे भारतीय राज्यघटनेचं, भारतीय संविधानाचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे किंवा जागतिक महत्त्व भारतीय राज्यघटनेचं नेमकं कसं आपल्याला विशद करता येईल?
नक्कीच नक्कीच त्यासाठी मी बाबासाहेबांचंच एक कोट इथे कोट करतो. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, Constitution is not mere lawyer's document, it is a vehicle of life.
And the spirit is always the spirit of the age.
बरोबर.
म्हणजे कॉन्स्टिट्यूशन, भारतीय संविधान ही काही एक वकिली कागदपत्र नाही आहे, ती आयुष्याची गाडी आहे आणि त्याचा जो आत्मा आहे तो तात्पुरता नाही आहे, तो अनंत काळापर्यंत जोपर्यंत भारत हा हा तो राहत राहणार आहे.
अगदी. बरोबर. बरोबर, तह हयात राहणार आहे तो असं.
आता एक लक्षात घ्या की इकडे आपल्याला भारतीय संविधानाचं वेगळं पण लक्षात येतं.
हं.
भारतीय संविधान काय सांगतं की तुम्ही बदल करा, नो डाऊट बाबासाहेबांनी तर त्याची तरतूदही केलेली आहे, तीनशे अडसष्टावं कलम आहे की त्याच्यात तुम्ही तरतुदी करू शकता, घटना दुरुस्ती करू शकता, पण संविधानाचा आत्मा नाही संपवायचा.
हं. अगदी.
हा, आणि तो जो संविधानाचा आत्मा आहे तो मात्र युगानुयुग राहणार आहे. आणि हे त्या आपल्या संविधानातलं एक मोठं सौंदर्य स्थळ आहे. म्हणजे बसमध्ये लोक चालली आहेत, एक भारत एक बस आहे आणि ती तो जो बसचा सांगाडा आहे हे संविधान आहे.
बरोबर.
सगळ्या जातीपातीचे लोक एका विशिष्ट ध्येयाने विकासाकडे चाललेली आहेत. ती बस उद्या काहीतरी इंजिनमध्ये फरक झाला तर त्याची त्याचा ट्रक नाही करायचा, मालगाडी नाही करायची, ती बसच असली पाहिजे, त्याचा आत्मा तोच असला पाहिजे. आज तुम्ही लक्षात घ्या की जगातल्या दोन संविधानं ही सगळ्यात प्रमाण मानली जातात. एक अमेरिकेचं संविधान आहे आणि दुसरं आहे ब्रिटनचं संविधान. त्यापैकी अमेरिकेचं संविधान लिखित आहे, ब्रिटनचं संविधान लिखित नाही आहे, त्याच्यात ब हे होतं, बदल मौखिक केले जातात. आता भारतीय संविधान असं आहे की या दोघांचा मध्यबिंदू आहे.
हं.
अमेरिकेच्या संविधानामध्ये बदल करणं किंवा घटना दुरुस्ती करणं हे अतिशय अवघड आहे आणि त्यामुळे आतापर्यंत बावीस ते तेवीसच घटना दुरुस्ती त्यांच्याकडे होऊ शकलेलं आहे. तर ब्रिटनचं संविधान आहे, त्या संविधानामध्ये तुम्ही हवा तेव्हा बदल करू शकता कारण ते मौखिक आहे. भारताचं संविधान मात्र तसं नाही आहे. बाबासाहेबांना माहिती आहे की या जगामध्ये कुठलीच गोष्ट शाश्वत नाही आहे. जसजसा काळ पुढे पुढे जातो तसतसे काही बदल अपेक्षित असतात आणि ते करावे लागतात.
बरोबर.
जर बदल झाले नाही तर मग एक रिजिडपणा येतो आणि तो रिजिडपणा हा घातक असतो समाज व्यवस्थेसाठी, राज्य व्यवस्थेसाठी तो घातक असतो आणि ते टाळण्यासाठी त्यांनी घटना दुरुस्तीची तरतूद केलेली आहे. पण आता काही घटना दुरुस्ती आहेत तर त्याला जस्ट लोकसभेचं राज्यसभेचं बहुमत लागतं, पण काही घटना दुरुस्तींना निम्म्या राज्यांचं बहुमत लागतं आणि हे त्यांनी करून ठेवलेलं आहे.
बहुमत लागतं.
याचा अर्थ स्पष्ट आहे की तुम्हाला तसंच जर महत्वाचं वाटत असेल तर करा, नाही असं नाही की माझं संविधान हे काही म्हणतो आपण काळ्या दगडावरची पांढरी रेष नाहीये.
हं. बरोबर.
घट जसजसा निघून जाईल, काळ जाईल, तसतसं ते होत राहणार आहे. आणि ते होत असताना मात्र तुम्ही आत्मा मारू नका. पुन्हा तिथे जी समता, बंधुता, त्यानंतर स्वातंत्र्य हे मारू नका, कारण त्यावर हा देश जगणार आहे, विकसित होणार आहे आणि पुढे जाणार आहे.
अगदी बरोबर. अगदी काळ कितीही बदलला, आजूबाजूचं तंत्रज्ञान जरी बदललं तरी ते जे आपलं वाहन आहे, तुम्ही त्या वाहनाचा उल्लेख केला, बस आहे, तर त्याचं अंतिम उद्दिष्ट हेच आहे की आपल्याला अंतिम ध्येयाकडे जायचं आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये.
ध्येयाकडे जायचंय.
तुम्ही आता उल्लेख केला म्हणजे संविधानामध्ये बदल करण्याच्या, सुधारणा करण्याच्या तरतुदी आहेत आणि त्या केल्या गेल्या होत्या.
बरोबर बरोबर बरोबर.
मला एक सांगा की आता संविधान निर्मितीला, संविधान स्वीकृतीला आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, तर या पंच्याहत्तर वर्षामध्ये, गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या भारतीय राज्यघटनेमध्ये नेमक्या किती आणि कशा सुधारणा झाल्या आणि त्या भारतीय समाज रचनेच्या दृष्टीने भारताच्या समाजाच्या प्रगतीसाठी कशा महत्त्वाच्या ठरल्या?
राईट. साधारण एकशे आठ घटना दुरुस्ती झालेल्या आहेत आतापर्यंत.
अच्छा.
आणि या घटना दुरुस्ती, काही घटना दुरुस्ती या चांगल्या होत्या, आणीबाणीसारखं एक पर्व देखील या देशाने बघितलं. पण सकारात्मकतेकडे जर बघायचं झालं तर घटना दुरुस्ती ज्या झाल्या त्या घटना दुरुस्तीमुळे देशाचा विकास, समाजाचा विकास हे साधणं यासाठी त्या घटना दुरुस्ती झालेल्या आहेत. आता मागचा काल का जर घेतला तर मागासवर्गीय आयोग ही स्वायत्त बॉडी ही एक घटना दुरुस्ती होती आणि ती आवश्यक होती.
हं. हं.
कारण कसं आहे, जर सगळ्या पददलितांना मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर अशी एक बॉडी आवश्यक होती. ते काम आयोग करत होता आणि त्याला स्वायत्त ठेवणं, त्याच्यात कुठलाही राजकीय हस्तक्षेप न होणं हे गरजेचं आहे. आणि तिथे त्यांनी ते केलं. म्हणजे एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगितलं की ते दुसरं जर जर तुम्ही आत्ताचं उदाहरण घ्याल तर जी एस टी घ्या.
हं.
जी एस टी ही देखील एक घटना दुरुस्ती होती. त्याच्या अगोदर काय होत होतं, जकात होती आणि त्याच्यामध्ये अनेक अशा तरतुदी होत्या की त्यामुळे जो पैसा कररूपाने येणं अपेक्षित होतं तो सगळ्याच्या सगळा सरकारकडे जात नव्हता. त्याला एक पर्याय आणि सुटसुटीत रचना, म्हणजे शेवटी कायदे नियम हे कशासाठी असतात तर मनुष्याचं आयुष्य हे सुटसुटीत व्हावं, त्याला सोपं जावं यासाठी असतात. आणि त्या तेच जर तुम्ही जटिल केलेलं असेल तर ते सुटसुटीत करणं गरजेचं आहे. व्यापार करता येणं सुटसुटीत असणं गरजेचं आहे, या हेतूने ते केलेलं आहे. आणि आज आपण बघतोय की जी एस टीच्या माध्यमातून सरकारकडे फार मोठा निधी येतोय. तर अशा या घटना दुरुस्ती वारंवार झालेल्या आहेत, म्हणजे अगदी बारीक बारीक देखील घटना दुरुस्ती आहेत. पण जर महत्वाच्या घटना दुरुस्ती आपण बघितल्या तर कुठलंही सरकार असो तो देशाचं भलं करण्यासाठी, देशात राहणाऱ्या लोकांचं, देशाचं भलं म्हणजे अर्थातच लोकांचं भलं असतं, त्या हेतूने हे या घटना दुरुस्ती झालेल्या आहेत. आणि अगदी घटना दुरुस्तीवर चेक ठेवण्यासाठी देखील सुप्रीम कोर्ट आहे. म्हणजे जर एखाद्याला वाटलं की नाही ह्याच्यामुळे संविधानाच्या मूळ आत्म्याला ठेच पोचते, तर त्याचं इंटरप्रिटेशन संविधान आपलं सुप्रीम कोर्ट करतंय. तर अशा याने जर तुम्ही बघितलं तर घटना दुरुस्ती ज्या झालेल्या आहेत त्या योग्य आहेत, कारण शेवटी सुप्रीम कोर्टाचं देखील त्याला मग संमती मिळालेली आहे. अशा घटना दुरुस्ती झालेल्या आहेत.
संतोषजी, आपण मगाशी बोललात, एक मुद्दा आला की भारत खूप मोठ्या विविधतेने असा नटलेला देश आहे.
बरोबर,
तर अशा प्रकारची विविधता जेव्हा एखाद्या देशामध्ये असते तेव्हा तिकडे त्या देशामध्ये लोकशाही टिकवणं हे अत्यंत कर्मकठीण काम असतं तसं पाहिलं तर. पण आपल्याकडे आपण लोकशाही टिकून धरलेली आहे. तर ही लोकशाही टिकून ठेवताना ती यशस्वीपणे टिकवायची असेल तर संविधानाचं पालन हे तितकंच महत्त्वाचं असतं.
महत्वाचं असतं, बरोबर.
तर मग ही संविधान पालनाची जी संस्कृती आहे ही संस्कृती कशी आणि कशा प्रकारे महत्त्वाची आहे?
नाही, निश्चितच संविधान पालनाची संस्कृती ही या देशात असणं खूपच गरजेचं आहे. आणि ही संस्कृती आपण म्हणू की या देशाला जो पूर्वंपार चा चालत आलेला इतिहास आहे, प्राचीन इतिहास आहे, त्यातून ही निर्माण झालेली असावी. एकतर भारतीय समाज हा सुसंस्कृत मानला जातो, तो सुज्ञ मानला जातो आणि त्यातून कायदे नियम हे पाळणं हे अगदी लहानपणापासून आपल्या प्रत्येकाच्या मनावर बिंबवलं जातं. ह्याला अर्थातच संस्कार आणि संस्कृतीचा त्याच्यामध्ये मोठा हात असतो. आता हे सगळं करता करत असताना केवळ तुम्हाला बाबा अमकं करशील तर तुला फटके पडतील किंवा तुला हा दंड होईल तसं नाही, तर जे कायदे नियम आहेत ते कायदे नियम केवळ तेवढंच सांगत नाहीये, तर ते आपल्यामध्ये बंधुता निर्माण करतायत, आपल्यामध्ये समानता निर्माण करतायत, जो पददलित आहे त्याला पुढे जाण्याची संधी देत आहेत. हे ज्या वेळेस तिकडे तिकडे राहणाऱ्या व्यक्तीला कळतं, नागरिकाला कळतं, त्यावेळेस तो ते कठोर नियम देखील पाळायला तयार होतो. केवळ कठोर नियम आहेत त्याच्या खाली दबलं गेलं की ती हुकुमशाही होते. त्यामुळे तसं होत नाहीये. आपल्याकडे कायदे नियम तर पाळाच, पण त्याचबरोबर त्याच कायदे नियमानुसार जर तुम्ही समाजात मागे पडत असाल, आर्थिक सा सामाजिक विकासात मागे पडत असाल, तर तेच कायदे नियम तुम्हाला पुढे आणतील. म्हणजे त्याचं एक उदाहरण मी एक देतो पटकन की आता बघा, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीयांना दहा टक्के आरक्षण दिलं, ती एक घटना दुरुस्ती होती, बरोबर.
संतोषजी, हां हां
आता ती घटना दुरुस्ती योग्य होती का? तर निश्चितच योग्य होती, कारण त्यामुळे इतर जे सवर्णातले जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत त्यांनाही पुढे जाण्याची संधी मिळाली. जे पैशामुळे कोणाचं अडलेलं नाही आणि ते त्याच्यातून झालं. आणि ते असं हे ज्या वेळेस होतं त्यावेळेस मग बाबा रे तू हे कायदे मोडू नकोस हे सांगितलेले लोक ऐकतात आणि तसंच आपल्या देशात ते चाललेलं आहे. आणि ह्यासाठी पुन्हा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धन्यवाद देईन की खरंच म्हणजे त्यांनी ही त्यांची दूरदृष्टी होती की भारतीय समाज हा असा आहे, तो असा वागेल, हे हे त्यांनी पाहिलं होतं, जाणलं होतं आणि त्यातून त्यांनी हे सगळं उभं केलं होतं.
अगदी संविधानाच्या स्वीकृतीला पंच्याहत्तर वर्ष होत आहे. त्या पंच्याहत्तर वर्षामध्ये मोदी सरकारची राजवट जवळपास आता अकरा वर्षाची होत आलेली आहे.
बरोबर,
तर मोदी सरकारने संविधानामध्ये नेमक्या कशा प्रकारच्या सुधारणा केल्या आणि त्या सुधारणा समाजासाठी महत्त्वाच्या ठरल्या आहेत का?
नक्कीच. आता महिला आरक्षण विधेयक घ्या, ती एक संविधानातली ही होती. महिला आज संसदेत दिसत आहेत आपल्याला, राज्यकारभार करताना दिसत आहेत, काही राज्यांच्या मुख्यमंत्रीपदी होते ते, त्यांचं महिलांना जास्तीत जास्त संसदेत प्रतिनिधित्व मिळावं, त्याही राज्यकारभार करण्यात पुढे याव्या म्हणून ते विधेयक ते आणलं, ती घटना दुरुस्ती होती. त्यानंतर आता मी आज सांगितलं त्याप्रमाणे की दहा टक्के सवर्णां आर्थिकदृष्ट्या मागास म्हणजे कुठल्याही वर्गातल्या त्यांना आरक्षण, त्यातून जे मागे पडले होते किंवा पडत होते त्यांना एक प्रकारची ऊर्जा मिळाली की बाबा नाही आपणही पुढे जाऊ शकतो. त्यानंतर काश्मीरचं तीनशे सत्तर कलम काढून टाकलं. आता तिथे एक लक्षात घ्या की काश्मीर हा तीनशे सत्तर कलम ज्यावेळेस होतं त्यावेळेस खरंच भारतीय संविधान तिथे लागू होतं का? नव्हतं. बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अपेक्ष जे अपेक्षित होतं सामाजिकता आणि समता, ते तिथे नव्हतं, कारण तिथे आरक्षण नव्हतं. आज ते काढून टाकलं, ती घटना दुरुस्ती होती आणि त्यामुळे आज तिथेही समानता आलेली आहे. सी ए हा जो कायदा केलेला आहे, महात्मा गांधी म्हणाले होते की केवळ माझा देश नाही तर माझ्या देशाच्या आजूबाजूला जे देश आहेत त्या देशांमधल्या लोकांनाही समानतेचा न्याय मिळावा ही त्यांची अपेक्षा होती. आज सी ए ए कायद्यामुळे तिकडे त्या बाजूच्या देशांमध्ये विशिष्ट धर्माच्या लोकांवर जर अन्याय अत्याचार होतील, याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना समानतेची वागणूक मिळत नाही, तर त्यांना भारतात आणून ती समानता देणं हे सी ए ए कायद्याने हे करू शकतं आणि ते मोदी सरकारने केलेलं आहे. मोदी सरकारने आतापर्यंत ज्या ज्या घटना दुरुस्ती केल्यात त्या देशाच्या विकासासाठी केलेल्या आहेत. जी एस टीचा आहे, आज देश विकासाच्या मार्गावर पुढे जाईल, देश पाचवी अर्थव्यवस्था आहे जगात, आपण तिसऱ्या क्रमांकावर जाणार आहोत, त्यात एक मोलाचा आणि महत्वाचा वाटा हा या जीएसटीचा आहे.
अगदी सर, म्हणजे संतोषजी तुम्ही म्हणते ते बरोबर आहे आणि तुम्ही म्हणालात तसं की समाजाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी या राज्यघटनेमध्ये दुरुस्त्या मोदी सरकारने केलेल्या आहेत, तरीसुद्धा असा अपप्रचार होताना दिसतो की संविधानामध्ये बदल केला जात आहे. आता वास्तविक पाहायला गेलं तर संविधान बदलणं हा एक भाग वेगळा असतो, ते संपूर्णपणे बदलून टाकणं असा त्याचा अर्थ होतो आणि दुरुस्ती करणं, सुधारणा करणं हा भाग वेगळा असतो.
बरोबर, राईट, बरोबर.
पण असा अपप्रचार होताना दिसतो की संविधान बदललं जातंय, यामागची नेमकी कारणं काय असतील?
नाही, संविधान बदललं जात आहे यामागचं नेमकं कारण जर सांगायचं तर ते राजकारण.
हं.
म्हणजे हे कुठून आलं याचा पहिल्यांदा आपण शोध घेतला पाहिजे की ज्यावेळेस भाजपने चारशे प्लसचा नारा दिला होता त्यावेळेस हे हा एक नरेटिव्ह प्रस्थापित करण्यात आला की चारशे जागा भाजपला ह्या यासाठी हव्यात की संविधान त्यांना बदलायचं आहे.
हं.
कोणतरी भाजपचं कुठेतरी एखादा छोटासा नेता बोलतो, त्याच्या वक्तव्याचं अवडंबर माजवलं जातं. दुसरीकडे ज्येष्ठ नेते मोदी, अमित शहांसारखे नेते सांगतायत की हा देश संविधानाशिवाय चालूच शकत नाही, संविधान हेच सर्वोच्च आहे.
बरोबर.
पण ते वक्तव्य घ्यायचं आणि तिथून मग हा नरेटिव्ह सेट करायचा की संविधान बदलायचं. संविधान बदलणं एवढं सोपं असतं का हो? म्हणजे आणीबाणी लावली गेली त्यावेळेस संविधान बदलण्याचा प्रयत्न झाला, पण देशातल्या जनतेने तो हाणून पाडला. त्यामुळे ते इतकं सोपं नाहीये संविधान बदलणं. आणि तेच तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दूरदृष्टी होती ना, ते म्हणतात ना की आत्मा नाही गेला पाहिजे त्यातला, आणि ते जाणार नाही. संविधान ह्या देशाचा आत्मा आहे.
संतोषजी, मग हा जो अपप्रचार होतोय, संविधान बदलाचा अपप्रचार होतोय, याच्यामध्ये काही परकीय हस्तक्षेप वगैरे असू शकतो का? आणि मग तो कशा प्रकारे त्याचा अवलंब होत असेल?
नक्कीच नाही, नक्कीच. कसं आहे, भारत सगळ्यात मोठं म्हणजे तुम्ही जर भारताच्या बाहेर जाल तर युरोपियन देश असतील, अमेरिकन, हे जे विकसित देश आहेत त्यांना सगळ्यात मोठं आश्चर्य या याच गोष्टीचं वाटतं की इतका विविधतेने नटलेला हा देश एकसंध कसा असू शकतो. आणि हा एकसंध आहे आणि म्हणून तो आता आव्हान निर्माण करतोय संपूर्ण जगाला, इव्हन अमेरिकेसारख्या महासत्तेला आव्हान निर्माण करतोय. आणि हा देश जर त्या संविधानामुळे एकत्र असेल, एकसंध असेल, तर आघात संविधानावर झाला पाहिजे. आणि त्या अर्थाने मग ते डीप स्टेट्स वगैरे जे आता आलेलं आहे, हा आघात तिथे होतोय. लक्षात घ्या की देश तोडायचा आहे, भारत तोडायचा आहे, भारताची शकलं करायची आहेत, पण ती होत नाही आहेत.
हं. हं.
आणि कसं होत नाहीत हे कळत नाही, पण त्यातला मुख्य सूत्र जे धागा म्हणतो आपण ते संविधान आहे, त्याने हे बांधून ठेवलेलं आहे.
हं.
आणि ते इतकं मजबूत आहे की कोणतरी उठलं बाबा संविधान बदलतंय म्हणून आंदोलन करताय, कोणतरी आलं संविधान बदललं जाणार म्हणून सांगताय, तर त्यांनी ते तुटणार नाहीये.
नाही तुटणार आहे. आणि असा हा हस्तक्षेप होतोय आणि त्यातून मग नरेटिव्ह सेट केले जात आहेत की संविधान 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 तोडतायत. अरे बाबांनो, कशामुळे, कुठलं काय झालं, कुठलं कुठली घटना दुरुस्त ती ती अशी झाली की त्यामुळे संविधानाच्या आत्म्याला धोका लागला? नाही, मोदींच्या काळात तरी कुठलीच नाही. मग हे सगळं होत असताना हे हा केवळ आणि केवळ नरेटिव्हच आहे आणि तो नरेटिव्ह परदेशातूनच आलेला आहे. आणि परदेशी या डीप स्टेट ला माहिती आहे, असेटला माहिती आहे की बाबा संविधानावर आघात करा तरच हा देश तुटू शकतो आणि संविधान यांच्या आघाताने तुटेल एवढं कमकुवत नक्की नाही.
संतोष, एकंदर परिस्थिती ही अशी आहे, आपण म्हणतोय म्हणजे आज विद्यमान परिस्थितीमध्ये अशी परिस्थिती आहे, अशी संकटं येत आहेत, तरी पण आपलं संविधान टिकून आहे. भविष्याचं काय, म्हणजे भविष्यामध्ये आपली भारतीय लोकशाही आणि संविधान यांना नेमकी कुठल्या प्रकारची आव्हानं भेडसावू शकतात आणि मग त्या आव्हानांचा मुकाबला करण्यासाठी, त्या आव्हानांवरती मात करण्यासाठी आपण सगळ्या नागरिकांनी कशा प्रकारे सज्ज राहायला हवं?
बरोबर, खरंय. ते एक उदाहरण देऊन सांगतो की आता दारिद्र्य, मोदी सरकारच्या काळात अनेक कुटुंब दारिद्र्य रेषेच्या वरती आली, पण तरीही फुकट रेशनिंग मिळत आहे, बरोबर. आता काही जण म्हणतात अरे दारिद्र्य रेषेच्या वरती जर लोक आली तर तुम्ही त्यांना फुकट अन्न का देताय, फुकट रेशन का देताय? त्यावेळेस मोदींनी जे भाषण केलं ते भाषण म्हणजे या संविधानावरती, त्यातला एक मुद्दा त्यांनी खूप चांगला मांडला. ते काय म्हणाले की हे दारिद्र्य रेषेच्या बाहेर आले पण तिथे टिकून राहण्यासाठी त्यांना काहीतरी बॅकिंग देणं किंवा त्यांना सपोर्ट देणं आवश्यक आहे, पाठ पाठबळ पुरवणं आवश्यक आहे आणि त्या हेतूने आम्ही हे पुरवतोय.
हं. पाठबळ पुरवणं त्यांना. हं.
लक्षात घ्या. पुन्हा आयुष्यमान कार्डबद्दल ते म्हणाले की दारिद्र्य रेषेच्या वरती आले पण ज्यावेळेस आजार होतो, घरात कोणतरी आजारी पडतं, त्यावेळेस मोठ्या प्रमाणात पैसे डॉक्टरसाठी इस्पितळात खर्च होतात आणि अशा वेळेस तो मनुष्य जो दारिद्र्य रेषेच्या वरती आलाय तो पुन्हा दारिद्र्य रेषेखाली जाऊ शकतो, त्यासाठी आयुष्यमान योजना. आता ही आव्हान आहेत पुढे, म्हणजे यातून मला जे सांगायचं आहे की ही आव्हान आहेत. आता हळूहळू ज्यावेळेस देश अधिक विकसित होईल तेव्हा आर्थिक क्लास वाढेल, म्हणजे श्रीमंत, गरीब, मिडल क्लासचं काय होईल, मग त्यावेळेस ती जी बंधुता, समता जी डॉक्टर बाबासाहेबांना अपेक्षित होती ती त्या क्लासला लागेल.
अगदी. हं, हं.
आणि त्या अर्थाने भारतीय संविधान हे निरंतर आहे, चिरकाल आहे आणि ते तसंच निरंतर आणि चिरकाल राहील. कारण स्टेज बदलल्या, सामाजिक स्तर होते, आता आर्थिक स्तर येणार आहेत पुढे, कारण विकसित देशामध्ये ते आव्हान मोठं असतं, तिथे पुन्हा बाबासाहेबांचं संविधानच धावत येणार.
अगदी अगदी धावत येणार आहे आणि ते धावत येईल आणि ते आपल्याला लागू पडेल आणि आपण त्याच्यातून तरुण जाऊ, आव्हानं जरी आली तरी तरुण जाऊ, आपली मानसिकता तशी सक्षम आहे.
अगदी तरुण जाणं प्रश्न तशीच असते. हो,
तरीसुद्धा त्यातूनही मला स्वतःला असं वाटतं की जसं आपण इतर कुठली पुस्तकं वाचत असतो किंवा इतर काही गोष्टी आपल्या कानावरून जात असतात, आपण डोळ्याखालनं घाल घालत असतो, तसं संविधानसुद्धा प्रत्येक नागरिकानं, भारतीय नागरिकानं कधीतरी आयुष्यामध्ये एकदा आपल्या डोळ्याखालून घालायला पाहिजे, आपल्या कानावरून ते जायला पाहिजे असं वाटतं.
घालत असतो, एकदा वाचलं पाहिजे. नक्कीच झालं पाहिजे. राईट.
आपण आज या मुलाखतीमध्ये आलात आणि छान चर्चा केलीत, चांगली माहिती दिलीत, आपले मनपूर्वक आभार.
नमस्कार.
याबरोबरच हा विशेष चर्चात्मक कार्यक्रम इथेच संपला. पुन्हा भेटूयात नव्या मुद्द्यासह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.
महाराष्ट्र शासनाच्या शपथविधी सोहळ्याची भव्य दिव्य झलक पाहूया. महापरिनिर्वाण दिनाची क्षणचित्र पाहून भारत.